मर्दानी खेळांची खिक मार्शल आर्टचं सादरीकरण गड पूजन करून आणि दुग्धाभिषेक झाला त्यानंतर शिवरायांच्या मूर्तीवर सुवर्ण नाण्यांचा अभिषेक झाला जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात शिवप्रेमींच्या अभूतपूर्व उत्साहात किल्ले विशालगडावर तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपन्न झाला मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठानच्या वतीनं विशाळगडावर झालेल्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी शिवरायांच्या शेलेदारांच्या वंशजांची उपस्थिती होती कोल्हापुरातील मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठानच्या वतीनं रणजित घरपणकर विनायक करंबे योगेश केरकर आणि ऋषिकेश देसाई यांच्याकडून दरवर्षी किल्ले विशाळगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा केला जातो यंदा पाच आणि सहा जून रोजी तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन विशाळगडावर साजरा झाला पाच जून रोजी पावनखिंडीचं आणि बाजीप्रभूंच्या स्मारकाचं पूजन झालं त्यानंतर मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर झाली महिलांच्या लेझिम पथकानं या कार्यक्रमात रंगत आणली स्वसंरक्षणा साठी सा कसा करावा याबाबतची प्रात्यक्षिकं सादर झाली तर वीरश्री जागवणारे पोवाडे शाहिरांनी सादर करत छत्रपती शिवरायांचा आणि पावनखिंडीचा इतिहास कथन केला सायंकाळी विशाळगडावरील मुंड्या दरवाजाला तोरण बांधण्यात आलं स्वराज्याचा ध्वज फडकवत दुर्गपूजन झालं त्यानंतर साहसी खेळांची प्रात्यक्षिक सादर झाली गडरक्षक नूरसिंह महाआरती झाली कलशारोहण विधी पार पडल्यानंतर गडावर करण्यात आलं तसंच होम हवन पूजा अर्चा असे धार्मिक विधी पार पडले गडाच्या पायथ्याला ढोल ताशांचा गजर करत हलगीच्या तालावर मर्दानी खेळांचं सादरीकरण झालं स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवरायांसोबत लढलेल्या मावळ्यांचे वंशज वैभवराजे भोसले रणवीर सिंह निंबाळकर ओंकार मालुसरे बहिरजी घोरपडे रणजित सिंह निंबाळकर शैलेश ददा वरखडे सुहास साळुंखे प्रकाश कंक युवराज जेधे गौरव देशपांडे यांच्या हस्ते शिवरायांच्या पालखीचं पूजन झालं त्यानंतर गडाच्या पायथ्यापासून पालखी मिरवणुकींना वाजत गाजत गडावर आणण्यात आली आणि शिवरायांच्या मूर्तीवर सुवर्ण नाण्यांचा अभिषेक घालण्यात आला त्यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी किल्ले विशाळगड दणाणून गेला यावेळी अनिल चिले अक्षय ओतारी विनायक नायक मांजरेकर अमर पाटील यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते